छत्रपती शाहू महाराज की जय! छत्रपती शाहू महाराज की जय! महागावच्या डाण्या वाघाचा जय! हा बुलंद आवाज.
अनेकदा चंदगडच्या दौऱ्यावर, गडहिंग्लजच्या दौऱ्यावर मी नेहमी येतो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्या त्यावेळी अप्पी पाटलांचा विषय निघाला नाही असा एकही दौरा झालेला नाही आमचा. लोकांच्या मध्ये चर्चा असायची आणि मी लोकांना सांगायचो, चालू आहे, वेळ यायची अजून. आज अप्पी पाटील इथं आलेले आहेत. एकदा त्यांनी शब्द दिला की मला काय काळजी नाही, माझं टेन्शन आता संपलेलं आहे, माझं टेन्शन आता संपलेलं आहे. निश्चितपणे या ताकदीनं तुम्ही या ठिकाणी या प्रक्रियेमध्ये सहभागी होणार, यात माझ्या मनामध्ये कुठलीही शंका या ठिकाणी नाही.
अप्पी पाटील म्हणजे एक हिरा आणि हिऱ्याची ओळख आम्हाला आहे. अप्पी पाटील साहेब, तुम्ही कामाला लागा, बाकी आम्ही बघतो, असे प्रतिपादन आज सतेज उर्फ बंटी पाटील यांनी कसबा बावड्यात केले. चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी जवळपास 200 चारचाकी भरून बावड्यात आपल्या हजारो कार्यकर्त्यांना दाखल करत भव्य असा मेळावा आयोजित केला होता. आणि असे बोलले तर वावगे ठरणार नाही की सभा बावड्यात आणि चर्चा अप्पी पाटील यांची. तर ह्या मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी. तर बघा नेमके काय घडले आज बावड्यात.
महागावच्या राण्या वाघाचा, महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्री बंटी साहेबांचा, बंटी पाटील साहेबांचा, बावड्याच्या डाण्या वाघाचा,
साहेबांचा, अप्पी साहेबांचा. कोल्हापूरच्या करण्यासाठी, आपल्याला ताकद देण्यासाठी, कोल्हापूर जिल्ह्याचा आवाज बुलंद करण्यासाठी मला तुमचेही धन्यवाद या ठिकाणी द्यायचे आहेत, कारण की गेले 25-30 वर्ष मी राजकारणात आहे. मलाही अनेक लोक सल्ला देतात. चांगले सल्ले देणारे कार्यकर्ते असले की नेत्याचं भलं होतं. तुम्ही चांगला सल्ला अप्पी पाटलांना या ठिकाणी दिला, तुम्ही काळजी करू नका. मगाशी म्हटल्याप्रमाणे अप्पी पाटलांना आणि तुम्हाला आम्ही ओट्यात घेतलेला आहे. तुमची कुठलीही अडचण या ठिकाणी होणार नाही, हे तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. या जिल्ह्याचं राजकारण करत असताना, या जिल्ह्याचं राजकारण मी करत असताना आज जो काय बंटी पाटील टिकलाय तो पद, पैसा, प्रतिष्ठा याच्यामुळे टिकलेला नाही, तर जीवाभावाची माणसं जोडली म्हणून बंटी पाटील आज जिवंत या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी.
आणि विशेष करून चंदगड तालुक्यावर माझं विशेष प्रेम या ठिकाणी होणार आहे. मागच्या 5 वर्षामध्ये काय घडलं काय नाही घडलं आपल्याला माहित आहे. मागच्या 5 वर्षाची अकार्यक्षमता आपल्या सगळ्यांना या ठिकाणी माहित आहे. थोडा पापाचा धनी मी सुद्धा आहे. आमचा ठरले अशी भूमिका आपण त्यावेळी घेतली होती आणि या जिल्ह्यामध्ये 2.75 लाखांना त्यावेळी निर्णायक असं मतदान लोकांनी या ठिकाणी केलं. परंतु आता वेळ आलेली आहे छत्रपती शाहू महाराजांचा विचार पुढे घेऊन जाण्याची, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे घेऊन जाण्याची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून आपण काळजी करू नका. अप्पी पाटलांची माझी काही खाजगी चर्चा झालेली आहे, त्याचा उल्लेख आता जाहीर सभेमध्ये करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. परंतु निश्चितपणे ज्यावेळी एखादा कार्यकर्ता ताकदीनं माझ्याबरोबर येतो त्यावेळी बंटी पाटील त्याला मधली सोडत नाही, हे जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. मध्ये कुणाला मी सोडत नाही. तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद मानण्यासाठी, परंतु आज ते करवीर तालुक्यामध्ये असल्यामुळं येऊ शकत नाही. परंतु आपण निश्चित राहा की येणाऱ्या भविष्यकाळात आपण एकत्रित आलेलो, ताकदीनं आलेलो. बंटी पाटलांना एकदा हात पुढे केला की मागं हात घेत नाही, किती किंमत मोजायला लागली तरी चालेल, काही अडचण या ठिकाणी नाही. आणि म्हणून आता अप्पी पाटील आपण आलेला, ताकदीनं तुमचा गट सगळा कामाला लागा. उद्याच्या भविष्यकाळात काही अडचणी असतील, काही समस्या असतील, आपण निश्चितपणे एकत्रित येऊया. जी काही कामं असतील ती कामं करूया. उद्या चंदगड तालुक्याच्या विकासाला गती देऊया. उद्याच्या भविष्य काळातल्या तिथल्या शेतकऱ्यांचा ऊस जाण्याच्या संदर्भातले काही विषय असतील, काजू उत्पादकांचे काही विषय असतील, तिथं काही शिक्षण संस्था व्हाव्यात अशा पद्धतीची मागणी चंदगड तालुक्यामधून सातत्याने आहे. आणि म्हणून शाहू महाराज खासदार झाल्यानंतर केंद्रबिंदू हा चंदगड तालुका ठेवण्याची भूमिका माझी निश्चितपणे राहील, हे मी जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. शाहू महाराज खासदार झाले तर चंदगड तालुका हा एक चांगल्या पद्धतीचा विकसनशील तालुका होईल या दृष्टीनं मालोजी राजे आणि आमचा प्रयत्न राहील, हा विश्वास या निमित्तानं देतो. आता अप्पी पाटील आलेले आहेत, आता सुट्टी नाही, बरोबर आहे ना? आता आज बसणं कामाला लागायचं. आता अप्पी आलेत, आता सुट्टी, आता अप्पी आलेत, आता सुट्टी. आजपासून कामाला लागायचं, घरदार बाजूला सोडायचं, एकच विचार, एकच ध्यास, छत्रपती शाहू महाराज खासदार, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.